हाय फ्रेंड्स, नमस्कार. मी जुन्नरची परी अमोल लोखंडे स्वागत करते आपल्या यूट्यूबच्या एका नवीन चॅनलवर, ज्याचं नाव आहे Itz pari. तर फ्रेंड्स, मी तुम्हाला जो आज तुमच्यापर्यंत एक ब्लॉग घेऊन येणार आहे, तर तो तो शूट केलेला मला वाटते काहीतरी चार दिवस झाले असतील आणि मी पोस्ट आत्ता करते कारण मला वेळ नव्हता, जरा थोडीशी बाकीचे काही कामं चालू होती, सो त्यामुळे मी तो ब्लॉग आजला पोस्ट करते. तर तो फक्त हळदी कुंकाचा ब्लॉग आहे माझ्या फ्रेंडच्या घरचा आणि तिने कसं छान प्रकारे असं डेकोरेशन केलं आहे त्यावेळेस, तर ते सर्व गोष्टी मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमधनं दाखवणार आहे. तर आपले ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि असेच आपले ब्लॉग डेली बघण्यासाठी माझ्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट्स करा. तर ह्या गौराई आहेत आणि तुम्ही समोर बघू शकता एकदम सुंदर प्रकारे असं त्यांनी डेकोरेशन केलेलं आहे आणि ही त्यांची छोटीशी दोन बाळं आहेत आणि बाजूला बघा इथे समोर घटपण बसवलेला आहे त्यांनी आणि भरपूर सर्व त्यांनी ठेवलेलं आहे. पाच काहीतरी धान्य ठेवायला लागतात, फळं ठेवायला लागतात, परत इकडे बघा सगळा संसार जो असतो तो त्यांना द्यावा लागतो. मिठाई त्यांनी घरी राहून त्यांनी सर्व ते शंकरपाळी, लाडू, चकली हे सर्व प बनवले आणि समोर इकडे बघताय पोळ्यांचा नैवेद्य वगैरे ठेवलेला आहे. आणि ते असं म्हणतात का जेव्हा गौराई येतात तर पूर्ण संसार त्यांना द्यायचा असतो. तर ते सर्व तुम्हाला इकडे दिसत असेल, सूप, जातं वगैरे ह्या सर्व गोष्टी त्यांनी तिथे ठेवलेल्या आहेत आणि खूप सुंदर अशा प्रकारे त्यांनी डेकोरेशन केले, तुम्ही समोर बघू शकता. आणि छोटेसे गणपती बाप्पा पण इथे बसवलेले आहेत आणि हे एवढं करण्यासाठी त्यांना बराचसा वेळ गेला आणि त्यांनी हे पहिल्याच वर्षी केलेलं आहे, कारण आधी त्यांच्या गावाला वगैरे करायचे, पण त्यांनी पहिल्याच वर्षी केले. सुंदर प्रकारे अशी रांगोळी वगैरे काढली, काही झाडं वगैरे अशी छान ठेवलेले आहेत आणि खूप सुंदर असं त्यांनी डेकोरेशन केले. आणि ह्या नवीन साड्या त्यांनी स्पेशली देवीसाठी घेतलेल्या आहेत आणि त्यांच्यासोबत शॉपिंगला मीच गेलेली, तर आम्ही मस्त अशा साड्या त्यांना घेतलेल्या आहेत देवीसाठी आणि खूप सुंदर प्रकारे त्यांनी डेकोरेशन केले. तुम्ही बघू शकता बाजूला गाय ठेवलेली आहे, तिचं ते वासरू बाजूला आहे आणि काही ॲनिमल्स पण आहेत तिथे, असं म्हणजे ससा वगैरे हे पण असं ठेवलेलं आहे, पक्षी आहेत. तर हे सर्व असं ठेवायचं असतं आणि कसं त्यांनी सांगितलं का गौराईला जेवढं करू ना तेवढं कमी असतं आणि भरपूर अशा बायकांना बोलवून हळदी कुंकाचा कार्यक्रम केला जातो. आणि त्यांनी सवासणी वगैरे पण ज्या बोलतात तर काहीतरी सुवासनी वगैरे असं जेवायला घालतात, तर त्यांनी ते देखील जेवायला घातलेले आहेत. आणि तुम्ही इकडे बघू शकता भरपूर बायका वगैरे आलेल्या आहेत आणि ह्या आमच्या इथल्या शेजारच्याच आहेत, सर्व माझ्या पण फ्रेंड्स आहेत. आणि मी फक्त आता तिकडे राहायला गेल्यामुळे जास्त येणं जाणं होत नाही माझं, तरी पण मी येत असते असं काही कार्यक्रमानिमित्त वगैरे. तर तुम्हाला आजचा हा आपला व्हिडिओ कसा वाटतोय मला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि मी प्रत्येक एकदम छोटी मोठी गोष्ट तुम्हाला दाखवतीये, तुम्ही पण बघू शकता, कारण हे काहीच मला माहीत नव्हतं, मी पहिल्यांदाच हे सर्व त्यांच्याकडे बघितलेलं आहे. आणि खूप छान प्रकारे त्यांनी ते ठेवलेलं आहे. भारी वाटलं हे सर्व बघून, गणपतीसारखंच असं सुंदर डेकोरेशन त्यांनी केलेलं आहे घरामध्ये. आणि इथे सर्वजण एकत्र आले, आमच्या गप्पा गोष्टी झाल्या, जेवण वगैरे झालं, खूप छान वाटलं. अशाच काही कार्यक्रमानिमित्त सर्वजण एकत्र येत असतात. आणि इकडे तुम्ही समोर बघू शकता का इथे छत्रपती शिवाजी महाराजांची त्यांनी छोटीशी अशी एक मूर्ती पण बाजूला ठेवलेली आहे. हे असं सर्व त्यांनी डेकोरेशन केलेलं आहे. तुम्हाला त्यांचं डेकोरेशन वगैरे कसं वाटलं मला नक्की कमेंट्स करून सांगा आणि तुम्ही पण हे असं सर्व करता का ते देखील मला कमेंट्स करून सांगा. आणि आता आमचं सर्वांचा हळदी कुंकाचा कार्यक्रम इथे पार पडणार आहे. आम्ही सर्वजण हळदी कुंकू एकमेकांना लावणार आहोत. तुम्ही इकडे समोर बघू शकता, ही आहे तनूची मम्मी, ह्या बाकीच्या माझ्या फ्रेंड्स आहेत. आणि तनूने पण भरपूर मदत केली, भरपूर बिचारीने काम केले, सकाळपासून खूप दमली आहे ती पण. मला सांगत होती काकी मी खूप दमले म्हणून, आणि आता पण तिचं चाललंय दिवे वगैरे लावायचं काम. तर तुम्हाला हा व्हिडिओ आपला कसा वाटला आणि तुम्हाला ह्या सर्व गोष्टी बहुतेक जणांना माहिती नसतात, फक्त ऐकून असतं, पण एवढं सगळं करायचं असतं हे माहीत नसतं माझ्यासारखंच. तर कुणाला आपल्या व्हिडिओमधनं नवीन समजलंय ते देखील मला कमेंट्स करून सांगा.
आपल्या इकडे का नाही घालत तुम्हाला कारण सांगते.
नाही नाही हळद पण प्रत्येकाच्यात असते मग.
आपल्या इकडे घरोघर गौराई, मग
हा.
हा नाही आता मी ना जसं
कोण कुणाची तर जेवायला जाणार.
आणि उलट ज्या येतात ना त्या लक्ष्मी, म्हणजे आपण येतो ना, आपण
मला समजलं आली ना,
त्या गौराई चालू आपण गौराई.
हे लक्ष्मी गौराईच आलो आपण. हा, आमच्याकडे तर उलट प्रत्येकीच्या पायावर पा, पाणी ओतून हळदी
आता म्हणजे आम्ही जातो ना आता.
ती अहो ते म्हणणं आमच्यात कर, आमच्या इकडल्या साईडच सांगायले तुम्हाला.
कुंकू लावून आतमध्ये घेतात. हा हा,
हा, आमच्या इकडे नाही करत.
आनंदच्या आणि शिवांच्या हातात एक एक ऍपल दे ना.
नंतर ते जायच्या टायमाला दे, आता नको, जायच्या टायमाला दे.
तिघ जण आहेत ते. आता नको, थांब थांब.
आता केलं ना नाही परत ते येतात
लावू का हळदी कुंकू?
मग काय
हो
निघायच्या टायमाला दे.
लेकरं आले तर त्यांना काय तसंच पाठवून द्यायचं.
तू ड्रेस का नाही दुसरा घातला बाळा?
तिला कंटाळा येतो.
हा तसं नाही, असं कार्यक्रमाला आहे ना, अं, ते कॉड सेट
बघता ते काय आहे? आणू काय आहे? बाप्पा आलाय.
ट्रेडिशनल आहेत पण
घाला, नाही तर मग ते असे ड्रेस घालायचे, असे
काय हो बिचारी ती पण आरबती
तिला लय अडचण होती ड्रेसची,
कार्यक्रम असं हे ते
जेवायला अडचण
तिला काम करायचं असतंय ना.
ड्रेस नाही घालायचे,
सगळं तीच करते.
तिला लय काम.
असे नाही ड्रेस घालायचे, प्रत्येक कार्यक्रमाला वेगवेगळे घालायचे.
सकाळपासून आहे ना, सकाळपासून आरबती बिचारी. जाऊ दे, तिला पण म्हणजे लक्षात राहील उद्या लग्न झालं म्हणजे हे सगळ्या गोष्टीला ना त्रास होणार नाही.
बाई अजून छान बघ.
जे आपण आधी करू नाही की नाही नंतर त्रास होत नाही.
हो हा, नाही तर आपणच नाही केलं ह्यांना तर म्हणणार नाही.
हा
बंद पडायले की थोडंफार
आम्ही गेलतो बरं का तळ्यात आता गेल्यावर.
गेलत्या ना.
हम्म मस्त लय गर्दी
तुम्ही ते काय केलं का होते, काय म्हणतात ते मागे मला म्हटलं ते,
लय गर्दी आहे हो तिकडं.
हा, दोन लाख रुपये झालेत एका एका लॉजचे एक एक लाख रुपये झाले.
त्याला काय म्हण काय म्हणतात त्याला, काय करतात?
आणि आपला हा व्हिडिओ मी आधी सांगितल्याप्रमाणे ते चार एक दिवस झालेत मला वाटते शूट झालेला, पण मी let post करते कारण माझे काही जरा थोडंसं काम वगैरे होते त्यामुळे मला वेळ भेटला नाही. पण म्हटलं आपण शूट केला आहे तर तो पोस्ट केलाही पाहिजे, त्यामुळे मी तुम्हाला तुमच्यापर्यंत आता घेऊन आली आहे. काही काही व्हिडिओ माझे लेट होतात, शूटिंग शूट आधी होतं तर तुम्हाला ते समजतच असेल. आणि आपले ब असे व्हिडिओ बघण्यासाठी मला खरंच लाईक कमेंट्स करा. तुम्हाला जर हे असे आवडलं तर मला तसे कमेंट्स करून सांगा का तुम्ही असे व्हिडिओज ट्रेडिशनल काहीतरी असं बनवत जा, तर मी नक्की बनवेल. आणि आणि हे असं वेगळं काहीतरी बघायला खरंच लोकांना पण आवडतं, छान वाटतं, कारण शहरामध्ये करतात पण एवढं मोठ्या प्रमाणात करत नाहीत. आता माझ्या फ्रेंडच्या घरी ब खूप बायका आलेल्या, म्हणजे त्या सांगत होत्या की रात्रीच्या अकरा वाजेपर्यंत बायका येणं चालू होतं. जसं जसं वेळ भेटेल तर हळदी कुंकासाठी प्रत्येकजण यायचं. तर सिटीमध्ये हे असं नसतं, ठराविक चार पाच बायकांना शेजारी वगैरे बोलवतात आणि त्यांचे कार्यक्रम होतात. तसं गावच्या ठिकाणी भरपूर बायका वगैरे येतात. आणि ह्या सर्वजणी आमच्या सर्व फ्रेंड्स आहेत आणि त्यांना माहिती आहे माझं यूट्यूब चॅनल आहे, तर सो सर्वजण माझे व्हिडिओज वगैरे पण बघतात आणि मला छान प्रकारे असं ते हे करतात की नाही तू व्हिडिओ शूट कर, आम्ही पण म्हणजे नाही का येतो व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला आमचे हे व्हिडिओ कसे वाटतात मला नक्की कमेंट्स करून सांगा.
नाही, घरी जायचं नाही. मी जेवण नाही बाहेर तेव्हा जायचं. पायऱ्यांवर जायचं नाही.
मला मगाशीच आठवण झालेली तुमची.
हा ना, खाली एक सोप्यावर पायऱ्यांमध्ये नाही खेळायचं.
हा असंच ना, मी इकडनं राहते, तुम्ही इकडनं राहता. म्हणजे दिसायला चांगली येते <laughs> फोटो काढायला.
काय शील लागली का? जा जा मग.
हा ते
बाळा, आणि पप्पा जर असतील तर पप्पाला बघ, बाबा तिथं बाबा बाबा झाकून ठेवायला लाव, पप्पा जर आले असेल तर.
अजून कोण आहे? तुमचं माझं झालं, यांचं झालं, कोण राहिलं?
झालं का?
हो, इकडे या तुम्ही, राहिलेत जरा ते व्हिडिओ मध्ये घ्यायला.
ये ना इकडं. हा, पुढे होते.
हा, कुंकू लावलं. थांबा थांबा थांबा, मला साईडला जाऊ द्या.
इकडे ये. त्यांनी हिना धर ग व्हिडिओ कर.
जाऊ दे जाऊ दे. हा, तसं घे म्हणू. म्हणू, कशी आहे तू? बरी आहे का?
मस्त. तुम्ही आपण गौराया झालो बरोबर बरोबर.
मला आली होती आठवण तुमची. कुठे गेल्या बरं का हो? मगाशीच मला तुमची आठवण आली होती.
हा ना, चला मग या.
बरोबर पाच जणी झाले. भेटलो ना आता इथं.
यायचं आता मला तिकडं.
कधी?
अं, बघ.
तर हे असं आम्ही हळदी कुंकू एकमेकांना लावलं. तर आम्ही देवीला पण पाय वगैरे पडलो, त्यांना पण हळदी कुंकू वगैरे लावलं आणि त्याच्यानंतर आम्ही सर्वांनी बायकांनी एकमेकांना हळदी कुंकू लावलं. तर असं छान प्रकारे आमचा हळदी कुंकाचा कार्यक्रम पार पडला. आम्ही बसून भरपूर गप्पा मारल्या, कारण खूप दिवसातनं आम्ही सर्वजणी भेटलो होतो, त्यामुळे आमच्या गप्पा गोष्टी पण बऱ्याच वेळ चाललेल्या. आणि मला रो हाऊसला गेल्यानंतर ना खरंच छान वाटतं, कारण मी तिथे चार ते पाच मला नाही पाच साडेपाच वर्ष राहिलेली, तर भरपूर माझं सर्वांबरोबर बॉन्डिंग एकदम छान होतं, सर्वांसोबतचं रिलेशन माझं चांगलं होतं तिकडचं. सो सर्वजण आम्ही एकत्र आल्यानंतर ना खूप गप्पा गोष्टी वगैरे आमच्या होतात आणि काही कार्यक्रमानिमित्त मी तिकडे येत जात असतेच. आणि तुम्ही माझ्या बहुतेक व्हिडिओमध्ये ह्या सर्वांना बघत असाल, कारण याच्या आधी पण तीन चार व्हिडिओमध्ये सर्वजण आलेले आहेत आणि त्यांना आवडतं असं व्हिडिओमध्ये यायला. तर तुम्हाला माझ्या फ्रेंड्स कशा वाटल्या ते देखील मला कमेंट्स करून सांगा. सर्वांचे स्वभाव खूप छान आहेत. तर चला भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या आणि आपल्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर चला भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye, see you, take care.